तुम्ही म्हणता ना म्युच्युअल फंड सही आहेत माही भाऊ, तर मीही ह्यावेळी SIP करून म्युच्युअल फंड्समध्ये पैसे गुंतवले.
हं, हं. हं.
तर मला माहिती हवी होती की हे KYC काय चक्कर आहे. बघा ना.
मग करून घे.
सलूनकडे लक्ष देऊ की हे सगळं करू? इतका वेळ कोणाकडे आहे?
अरे, खूप सोपं आहे. mutualfundssahihai.com किंवा तुझ्या म्युच्युअल फंडाच्या वेबसाईटवर जा, पॅन नंबर टाक आणि फक्त इतकं बघ की तुझं KYC स्टेटस रजिस्टर्ड आहे की व्हॅलिडेटेड.
रजिस्टर्ड असेल तर?
आधार आणि पॅन कार्डाबरोबर तुझं KYC स्टेटस व्हॅलिडेट कर. आवश्यक आहे आणि जास्त वेळही नाही लागणार.
आणि व्हॅलिडेटेड असेल तर?
मग सही आहे.
सही आहे.
माही भाऊ, आतापर्यंत इन्व्हेस्ट केलं नसेल तर?
कोणासाठी थांबलायस? KYC कर आणि मैदानात उतर.
सही आहे.
म्युच्युअल फंडातील गुंतवणुकी बाजारातील जोखमीच्या अधीन असतात. योजनेशी संबंधित सर्व दस्तऐवज काळजीपूर्वक वाचा.